नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांति विशेष तीळगुळाचे लाडू. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तिळगुळ बनवण्यासाठी इथे मी हे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे मी छान असे भाजून घेतलेले आहेत. हे अडीचशे ग्रॅम तीळ आहेत. त्यासाठी आपण इथे शंभर ग्रॅम सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथे आपण शंभर ग्रॅम शेंगदाणे सुद्धा छान असे भाजून घेतलेले आहेत आणि इथे अडीचशे ग्रॅम आपण चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. जेवढे तीळ तेवढे आपल्याला चिक्कीचा गूळ वापरायचा आहे. चला तर आता आपण पुढची रेसिपी करूया. तर आपण काय करणार आहोत, आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे आपल्याला ते एकदम त्याचं एकदम पीठ नाही करायचं आहे, तर थोडेसे असे दाणे असे त्याच्यामध्ये ठेवायचे. तर हे बघा, इथे आपण असे शेंगदाणे हे वाटून घेतलेले आहेत. आता आपण तिळगुळ बनवायला सुरुवात करूया. तर आपण पहिले मिक्स करून घेऊया. इथे आपण घेतलेले आहे तीळ, त्याच्यानंतर सुकं खोबरं, त्याच्यानंतर हे शेंगदाणे. हे आपल्याला पहिले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हे आता आपले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. तर आपण इथे भांडं गरम करत ठेवलं आहे, त्यात थोडंसं मी पाणी टाकते. पाण्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा चिक्कीचा गूळ. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. हा आपल्याला एकदम बारीक गॅसवर एकदम विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला गूळ आता पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, पण अजून आपला पाक हा असा तयार नाही झालेला आहे बघा, कारण आपल्याला कमी गॅसवर असा सावकाश सावकाश असा हा पाक करून घ्यायचा आहे. आज आपण जे तिळगुळ बनवणार आहोत ना, ते एकदम कुरकुरीत असे तिळगुळ आपले होणार आहेत. बिलकुल बी ते अजिबात नरम वगैरे नाही पडणार. मस्त असे कुरकुरीत आपण तिळगुळ आज बनवणार आहोत. आता आपण चेक करूया की आपला पाक झालाय की नाही. त्यासाठी थोडंसं आपण इथे पाक घेतलाय, तो आता आपण थोडंसं याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घेणार.
आता आपल्याला हा पाक असा बघायचा आहे करून की झालाय की नाही. असा घ्यायचा तो आणि अशी गोळी करायची बघा. ही अशी गोळी झालेली आहे आपली. आपण चेक करूया. इथे मी एक डिश घेतली आहे बघा. असा टक्कन असा आवाज आला ना की समजायचं की आपला पाक हा आता रेडी झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये तिळगुळाचं साहित्य टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. याप्रमाणे तुम्ही सर्व साहित्य घेतलेत ना तर तिळगुळ अगदी व्यवस्थित असे होतात. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. तूप घातल्याने ना तिळगुळ वळायला सुद्धा छान येतात एकदम. हे एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालणार आहोत. तुम्ही ही वेलची पूड जेव्हा आपण पाक बनवतो तेव्हा घातली तरीही चालणार आहे, किंवा तुम्ही आपण जेव्हा सर्व तीळ, शेंगदाणे, खोबरं जेव्हा एकत्र मिक्स करून घेतो त्यात टाकली तरीही चालणार आहे आणि अशी टाकली तरीही चालणार आहे. तुम्ही याच्यामध्ये जायफळसुद्धा खिसून टाकू शकता. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण तिळगुळ करायला घेणार आहोत. आता आपण तिळगुळ पटापट करायला घेऊया. हे बघा, गोल गलगलीत तिळगुळ आपले इथे तयार झाले. पटापट होतात एकदम आणि गरमसुद्धा नाही लागत एवढे.
अशा प्रकारे सर्व तिळगुळ आता आपल्याला करून घ्यायचे. तर इथे आपले कुरकुरीत असे तीळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात हे. याचं गुळाचं प्रमाण वगैरे व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला हे मी एक खाऊन दाखवते. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत हे लाडू. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.